नमस्कार मित्र हो, आजच्या आपल्या भागामध्ये आपण नामदेव कोळी यांच्या काही कविता ऐकणार आहोत. नामदेव कोळी हे मूळचे जळगावचे आहेत आणि सध्या ते मुंबई इथं भाषा संचालनालयामध्ये अनुवादकाचं काम करतायत. वाघूर हा ते संपादित करीत असलेला एक लोकप्रिय असा मराठी दिवाळी अंक आहे आणि या दिवाळी अंकानं उत्कृष्ट दिवाळी अंकाची खूप बक्षिसं मिळवलेली आहेत. नामदेव कोळी यांचा कविता संग्रह काळोखाच्या कविता हा नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. तर आपण ऐकूया नामदेव कोळी यांच्या काही कविता. ही पहिली कविता आहे, शेतमजुराच्या पोरी. अकाली शहाण्या होतात शेतमजुराच्या पोरी, पाटी दप्तराच्या वयात येते डोक्यावर शेणाची पाटी. त्या नाही धरत हेका पार्लर बिर्लरचा, त्या घासून काढतात घसंड्याने आपली कातडी. खेळण्यांसाठी नाही रुसत आणि टाळूही शकत नाही विळे खुरप्यांना. त्यांना नसतात आवडीनिवडी, मेलेलं असतं त्यांचं भुकेचं सहावं इंद्रिय. परकऱ्या पोरी उजवतात अचानक, पिवळे होतात हात अजाणतेपणीच. दुपारच्या सावल्या विराव्या पावलात इतका अलगद पसरतो काळोख जगण्यात. बालपण हरवलेल्या पोरी विसरतात खेळायच्या घर घर. त्यांना कुठे वेळ स्वतःसाठी, त्यांच्या जिंदगीलाच लागली घरघर. दिवाळी आखाजी पंचमीला उजळवून टाकतात बापाचं माती घर. उद्ध्वस्त स्वप्नांची डागडुजी करून त्या उडूनही जातात भुर्रकन. त्यांना माहीत असतं सूत्र, त्यांना माहीत असतं सूत्र, मजुराच्या पोरी मजुराच्या घरात, म्हणून त्या उडत नाहीत हवेत. जन्मभर भटकत राहतात सुखाच्या शोधात. शेतमजुराच्या पोरी गरीब गाई, बिनबोभाट आपलासा करतात अनोळखी खुंटा, स्वीकारतात आपल्या वाटेचा भोगवटा, रात्रीचा दिवस करत भोगतात आपली जन्मठेप.
नांगरटीत वेचतात धस काशा, कपाशीची बोंड काढत होतात बेजार. अनाजाच्या टोपल्या उफनताना विनवतात वाऱ्याला, मालकाचं पीक फुलावं म्हणून करतात पावसाला अर्ज. वाटेतले निखारे पायदळी तुडवत त्या गात असतात सावलीचं गाणं. चासेबंदी फक्यावर माती होईस्तोवर बिनघोर राबत असतात शेतमजुरांच्या पोरी. बिनघोर राबत असतात शेतमजुरांच्या पोरी. ही दुसरी कविता आहे मजबुरी. बाया निघाल्या अनवाणी पावलानी, काय भुईची वावरं तुडवत. बाया निघाल्या अनवाणी पावलानी, काय भुईची वावरं तुडवत. ही वाट अंगवळणी पडलीये त्यांना, ही वाट अंगवळणी पडलीये त्यांना, यांच्याच बापजाद्यांची ही वहिवाट. म्हणून जन्मता मिळालं हे वळण पावलाना. गाईच्या मोरख्याला बांधावेत वासरांची दावे, तशी नेमती लेकरही दाखल आहेत या टोळीत. आपल्या जमिनीत करतोय मजुरी याचा मागमूसही नाही कुणाला. भुकेपोटी दुसऱ्याच्या घशात टाकलाय हा सोन्यासारख्या जमिनीचा तुकडा. याबद्दलही बेखबर या बाया फुफाटा ठोकरत फूक ओढीनं निघाल्या झपाट्यानं. जिंदगीची माटी झालेल्या या मातकट चेहऱ्याच्या बाया शिसारी बसलेलं आपलं दुःख झाकून पापण्यांआडचं पाणी लपवत हसतायत आभाळभर हस्ताच्या पावसासारख्या खळखळ. जख्ख म्हाताऱ्या जान जमान काही परकऱ्या आहेत, काही कपाळ पांढरी, काही कुंकू बुक्क्याची, गळे मोकळे काहींचे भोंडे हात पाय, विळे खुरपे तगाऱ्यांसोबत जिंकायची त्यांना ही भुकेची लढाई. सोशिक असल्या तरी लढवय्या आहेत या बाया. कालच्या आतपड्या चासापासून सुरू करत संपवायचा आहे त्यांना 12 बिघ्याचा नंबर. कुणी भुकेलय, कुणी बिमार, मरतुकडं डंगर. ही जिवंत मडेच मातीत अर्धवट पुरलेली. शेतमजुरी ही सक्त मजुरी आहे, जन्मता सक्तीनं मिळालेली. जी भोगतायत त्या पिढ्यानपिढ्या दुसऱ्याच्या बांधावर. शेतमजुरी ही मजबुरी आहे, शेतमजुरी ही मजबुरी आहे. ही त्यानंतरची कविता आहे धाक.
अंगणात बिनघोर पडून असतात कुत्री. अंगणात बिनघोर पडून असतात कुत्री, छपराच्या ठुनीचा घेत नाही कुणी आधार. कोपऱ्यात पडलेल्या गडाय काठीला स्पर्शिले नाही कुणीच कित्येक दिवसात. अंगणात बिनघोर पडून असतात कुत्री, छपराच्या ठुनीचा घेत नाही कुणी आधार. कोपऱ्यात पडलेल्या गडाय काठीला स्पर्शिले नाही कुणीच कित्येक दिवसात. पायथ्याकडे जाणाऱ्या सावल्या पाहून कुणी हाकारत नाही अंगणातून. पायथ्याकडे जाणाऱ्या सावल्या पाहून कुणी हाकारत नाही अंगणातून. भर दुपारी चुल्ह्यावर चहाचं आदन ठेवताना कुरकुरत नाही कुणीही सवयीचं. घडी घडी डोक्यावरचा पदर सावरणारे हात किणकिणत नाहीत घरभर पूर्वीसारखे. बशीतल्या सुरक्या रशीच्या फुरक्या आता नाहीत. गोखल्यातल्या गाथेवर चढली मुठभर धूळ. गोखल्यातल्या गाथेवर चढली मुठभर धूळ, घोडचीवर पडून आहे पसारा. अडगळीतून पसार आहेत कुऱ्हाड, फावडं, कुदळ. पावलांच्या आवाजाने, हलत्या सावलीने, खाकरण्याच्या आवाजाने आता कुणाला काहीच फरक पडणार नाही. बाप गेल्याने घरातला धाकही गेलाय. बाप गेल्याने घरातला धाकही गेलाय. आणि ही नंतरची कविता आहे, सरकारी दवाखाना. सरकारी दवाखाना. शहरातल्या सरकारी दवाखान्यात भरती झालंय गाव. शहरातल्या सरकारी दवाखान्यात भरती झालंय गाव. कुणीतरी वयात आलेली पोरगी मोजते शेवटच्या घटका ICUच्या पलंगावर. कुणीतरी वयात आलेली पोरगी मोजते शेवटच्या घटका ICUच्या पलंगावर. आवडत्या जोडीदाराशी थाटता नाही आला संसार आणि परक्या जातीतल्या मुलाशी नाव जुळल्यानं बदनामीच्या भीतीपोटी जीव संपवण्याचा प्रयत्न केलाय तिनं. पहिल्या बाळंतपणाचा खर्च बापानं करावा म्हणून माहेरी पाठवलेल्या सासूरवाशिनीचं अर्ध्या रात्री दुखू लागलं पोट म्हणून आणलंय तिला बैलगाडीतून. अर्धमेल्या अवस्थेत मालकाकडून उचल घेत घेत खजील झालेल्या बापाला भरवशाचा वाटतो सरकारी दवाखाना. तुम्ही मजूर लोक हातावर पोट भरणारी, आमचा खर्च तुम्हाला परवडणारा नाही म्हणून खाजगी हॉस्पिटलातून परतलेली चिल्ली पिल्ली, आडले नडले पेशंट दाखल झालेत सरकारी दवाखान्यातल्या जनरल वॉर्डात.
वावराच्या बांधावरून, गल्लीतल्या चारीमोरीवरून झालेल्या वादात भावाभावात पडलेले कुऱ्हाडीचे घाव, बायकोला चारित्र्याच्या संशयावरून घातलेला विळ्याचा वार, असे कितीतरी ओले घाव बुजवायला आलेत गावकरी हक्काच्या धर्मशाळेसारख्या सरकारी दवाखान्यात. घासलेटच्या भडक्यात भाजून मेलेल्या बाया, वाटे हिश्श्यातल्या भानगडीत मारून टाकलेले भागीदार, पोराबाळांसकट मालकाच्या विहिरीत उडी घेतलेलं मजुराचं कुटुंब, गरिबीच्या आजाराला, नापिकीला कंटाळून मरून पडले अवघं गाव शवागारात, शहरातल्या सरकारी दवाखान्यात. मरून पडले अवघं गाव शवागारात, शहरातल्या सरकारी दवाखान्यात. धन्यवाद.